नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला Diet आहे तो आपण तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि आज तुम्हाला Diet सोबत सोबत काही Study Tips पण आपण त्या ठिकाणी देणार आहोत की स्टडी कसा करायचा आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे कमेंट्स राहतात की सर अभ्यास करतोय परंतु लक्षात नाही राहत, तर ती देखील आपण ॲट the end आपण त्या ठिकाणी 2 टिप्स तुम्हाला देणार आहोत. तर बघा आजच्या Dietमध्ये काय काय आहे, तर सगळ्यात पहिले आपली रोजची केळी आहे, ॲपल आहे, एग आहे, बॉईल एग आहे, चिकू आहे, त्याच्यानंतर बोरं आहे. सीझनेबल फळं नेहमी खायची मित्रांनो, जे पण सीझन चालू असेल आणि त्या सीझनमध्ये जे पण फळ असेल ते नक्कीच खायचे. त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी आहे, लाल फळ मी तुम्हाला सांगितलेले, लाल फळं फार फायदेकारक राहतात. त्याच्यानंतर आज आपली उडदाची डाळ विथ गूळ, गुळासोबत, कारण की नुसती जात नाही ती, त्याकरता मी त्याच्यामध्ये गूळ टाकतो आणि गुळाचे फायदे पण असतात. आज आपल्याकडे काय काय आहे बघा, आज आपल्याकडे आहे बीट. आता बीट जे आहे ते नुसतं खाल्लं जात नाही, म्हणून आपण काय करतो तर बीटचा त्या ठिकाणी आपण पूर्ण मिक्सरमधून ग्रेव्ही करून घेतोय, त्याच्यात पाणी टाकून घेतोय. त्याच्यानंतर आहे रोजची आपली निरा, निरा ही झाडापासून येते, खजुराच्या झाडापासून. आणि त्याच्यानंतर आपलं हळदीचं दूध. तर हा आजचा आपला Diet आहे. ॲट the end moment मी जसं सांगितलं तुम्हाला की मी तुम्हाला Study Tips देईल, तर मित्रांनो स्टडी करताना नेहमी घरातली एक जागा फिक्स करा की रोज त्याच जागेवर बसून आपल्याला स्टडी करायचंय. खाली बसून स्टडी करा. जी जागा तुम्ही स्टडीसाठी फिक्स कराल ती जागा स्वच्छ असली पाहिजे, तिथं कपडे अस्ताव्यस्त नसावेत किंवा साहित्य इकडे तिकडे पडलेलं नसावं, ती जागा स्वच्छ असावी. आणि अभ्यासाच्या जागेसोबत अभ्यासाचा टाइम पण फिक्स करा. म्हणजे समजा सकाळी जर तुम्ही सकाळी 5 ते 7 जर अभ्यास करताय तर तो टाइम, आणि संध्याकाळी 6 ते 9 करताय तर हा जो टाइम हा फिक्स ठेवायचा आहे. म्हणजे आज 10 ते 12 केलं, मग परवा 12 ते 3 केलं, तेराव्या दिवशी संध्याकाळी 6 ते 7 केलं, तर हा जो वेगवेगळा टाइम आहे तो घ्यायचा नाही. तर आपल्याला एक टाइम फिक्स करायचा आहे. सकाळी एक टाइम तुमचा फिक्स असेल 2 तास 3 तास, आणि संध्याकाळी एक टाइम फिक्स असेल, तर असा एक फिक्स टाइम तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. तर thank you so much.